नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये गाईज. तर गाईज आज आहे शनिवार आणि आज मी खूप दिवसांनी चाललो आहे ते आज मावशीकडे, ते म्हणजे Vengurla ला. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, मागं एकदा गेलेला आम्ही. सो आज परत एकदा जायचं ठरलं आहे आमचं आणि माझ्याबरोबर कोण कोण येणार आहे ते तुम्हाला पुढं कळेल. सो हे बघा, आता मी ऑल्टो घेऊन चाललो आहे. हे बघा, ही एक मी बॅग घेतलेली आहे. सो आणि आता वाजलेले आहे 2:45. तर मंडळी बघा, आता मी निघालेलो आहे आणि आता मी पहिली चाललो आहे तिकडं साखळीला माझ्या मामाच्या घरी. मामा बी यायचा आहे आणि कोणकोणते बुगे यायची ती. सो आधी तिकडं जाणार आणि मग त्यानंतर मग तिथून मग पुढं कंटिन्यू जाणार मग. सो आता जाऊया पहिले तिकडं. चला. तर गाईज आता आम्ही पोचलेलो आहे साखळीला मी आणि बघा इकडं मामा आहे बाजूला बसला आहे. आणि आता बघा निघालेलो आहे Vengurla ला जायला आणि इथं बघा पेट्रोल पण इकडं फुल केलेलं आहे टाकी. आणि आता डायरेक्ट जाऊया. मामा किती किलोमीटर आहे इथून?
65.
सो 65 किलोमीटर आहे इथून. सो अराउंड मला 1.5 ते 2 तास लागेल, म्हणजे सावकाश आम्ही चाललोय. सो चला तर. बघा आता आम्ही इकडं पत्रदेवी हायवेला आहे आणि इकडं तर जाम झालेला आहे ब्लॉक, आहे बघा, लाईनीत लागलेलं आहे. तर स्लो स्लो जात आहे. बघूया अजून किती वेळ लागतोय तो. गाईस तुम्ही आता इकडे पाहू शकता, हा ट्रक तुम्हाला दिसेल असेल, हा इकडे बंद पडलाय आणि बघा इकडे तर ट्रेन सुद्धा आलेली आहे बघा. तो त्यामुळे ट्रॅफिक सारखं ब्लॉक झालेलं. बघा आत्ता वरून यायला लागल्या गाड्या. लाईन तरी तर गाईज आता वाजलेले आहे बघा 7:20 गाईज. आणि आता आम्ही पोचलेलो आहे ते मळेवाड जंक्शनला आणि आता आमचा इथं पहिला ब्रेक असणार आहे. आता जर आता काहीतरी खायला प्यायला जातो, चहा प्यायला. चहा घेतला नव्हता. कुठल्या हॉटेलला त्या मामा?
अरे असणार पुढे सांगितलं फोन कर.
जवळच. हां. आणि आमच्याबरोबर अक्षयसुद्धा आलेला आहे. सो तो आधी आमच्या जरा अगोदर आलेला आणि आम्हाला ट्रॅफिक लागल्या कारणामुळे आम्हाला जरा उशीर झाला. सो आता बघूया कुठं आहे ते. सो चला बाई बाबा
हो, घेतलं मी.
काय
उद्या सकाळी येतो म्हणून आता आज येतच नाही बरोबर.
अरे ट्रॅफिक कितकं ब्लॉक होतं माहितीये, भरपूर होतं.
तुला आम्ही सांगत होतो पेडण्यावरून ये म्हणून.
काय मामान मग तसं डायरेक्ट तिकडून या म्हटलं.
पेडण्यावरून बरं पडतं, तिथे बरं चढावर ट्रॅफिक हायवेचं काम चालू आहे ना.
हो, ते ट्रक आहे ना बंद पडलेला. हा हो. आणि बघा इकडे चहा प्यायला लागलेली आहे गुरुता हर्षदा. सो आम्ही तिकडे बसतोय. आणि हे बघा इथं गरमागरम कांदा भजी,
तर हे बघा मित्रांनो, वैभव इथे चहा आणि सगळे बसून ते भजी खातायत. वैभव कशी आहे भजी, कशी आहे भजी पाव?
गरमागरम भजी काय बेस्ट पाव आहे.
आम्ही सगळे बसले इथे. ते आहे हर्षदा, कृता आणि लास्ट ही आता. आणि त्यानंतर आता आम्ही इथून जाणार आहोत अणसूर पालला. हॅलो, आता याच्या पुढे आपण जाणार आहोत अणसूर पालला, जिथे जत्रा आहे. त्यासाठीच आम्ही इथून निघालो होतो गोव्यातून. तर अजून एक पाऊण तासाची वाट आहे आणि त्यानंतर आम्ही जत्रेला जाणार आहोत. देवळामध्ये दर्शन वगैरे घेऊन नंतर माझ्या मावशीच्या घरी राहायला जाणार आहे.
तर मंडळी आता भजी पाव आणि चहा मस्तपैकी खाऊन हे बघा आता निघालोय परत. मी आपल्या गाडीमध्ये बसलेले आहे अक्षय बी. सो जाऊया. आणि आम्ही गाडी ही बघा इकडं ठेवले. सो let's go, चला. तर मंडळी आता आम्ही पोचलेलो आहे पालमध्ये. आणि हो माझा मावस भाऊ आहे वरद गोडबोले.
हॅलो,
सो आता आम्ही कुठं आलोय?
आता आपण आज पाल गावातील भूमिका देवी येथे आज जत्रोत्सव आहे, त्यानिमित्त आज ही सर्व मंडळी आलेली आहे.
हा इकडे सुद्धा आता खाज्यांची दुकान आहे बघा, तुम्ही पाहू शकता इकडं. आणि वेगवेगळे स्टॉल्स पण आहे बघा. मी तर इकडं या जत्रेला पहिल्यांदाच आलोय आणि जरा गर्दी आहे बघा इकडं थोडी थोडी.
ए बघा इकडे आता गुरुता काय काय बघते, काय घ्यायचं काय नाही ते. काय घेणार ग? काय घेते बघा होती. आता हर्षदा बघूया इकडं काय काय. आई बघा हर्षदाची इकडं. हर्षदा काय काय घेते?
कानातली.
हा हे बघा. आणि इकडे मामी पण सुद्धा काहीतरी घेते म्हणे. तो आता ते घेऊन झाल्यानंतर मग बघूया कुठे जायचं आहे ते. मंडळी आता आम्ही जत्रा फिरून आता बघा इकडे आलोय भजी खायला. गरमागरम भजी आणि चहा बघा बरोबर. आणि बघा इकडं स्पेशल म्हणजे इकडं चुलीवरची भजी,
5 4 दे.
गरमागरम सब्जी. कशी आहे रे भजी?
भजी एक नंबर, मस्त आहे.
तर मंडळी आता आम्ही भजीपाव आणि चहा बी घेऊन सगळं झालेलं आहे आमचं. आणि आता आम्ही चाललोय ते वरदाच्या घरी.
मोबाईल आहे ना, फ्लॅश ऑन कर.
हे बघा इथून सगळं काळोख आहे बघा किती. आणि तुम्ही पायवाट बघू शकता इकडची कशी आहे ती. तो चला तर मंडळी हे बघा आता 9:20 झालेले आहे आणि आता फायनली पोचलेलो आहे वरदाच्या घरी. आणि आता जाऊया. आणि हे बघा हे दोघ जण आहे डेंजर, सामके डेंजर खतरनाक. आणि हे बघा ही आहे वरदाची आजी. हाय, कशी आहे?
बरी आहे.
आणि हे बघा मावशी, मागच्या व्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल मडकईच्या जत्रेला. <laughs> आणि आमचा ब्रो आता काय
तू सांग, तुला कसा वाटला एक्सपिरियन्स?
एकदम बेस्ट सारखं. आणि तिथं चढावाला तर एकदम खतरनाक ऑफ रोडिंग झाल्यासारखं दिसतं सारखं.
गाडी चढली मरे वरती.
सो आता आम्ही जरा फ्रेश होऊया आणि नंतर मग गप्पा गोष्टी बी करायच्या आमच्या खूप. चला तर मंडळी आता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि उद्या भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav sane vlogs.